नागेश विद्यालय जामखेड येथे डॉक्टर मयूर शिंदे यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी शालेय साहित्याचं वाटप अतिशय उत्साहात करण्यात आलं. यावेळी राजेंद्र तात्या फाळके तसेच स्कूल कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
रयत शिक्षण संस्थेचे नागेश विद्यालय येथे दंतवैद्य शिंदे यांच्या वतीनं गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी नागेश विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रयत शिक्षण संस्थेचे कौन्सिल सदस्य राजेंद्र तात्या फाळके हे तर प्रमुख उपस्थित म्हणून स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष विष्णुपंत मुरुमकर, सदस्य विठ्ठलांना राऊत, मारुती काळदाते, प्राचार्य काळे सर सह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाळेकडून सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर मयूर शिंदेसह उपस्थित मान्यवरांनी अधिक माहिती दिली आहे.
नागेश विद्यालयामध्ये आज या शहरामधले प्रतिष्ठित डॉक्टर सागर शिंदे यांनी अनाथ आणि गरजू विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्षभराच्या शिक्षणाचा सर्व खर्च उचलण्याचा जो अभिनव उपक्रम राबवला, त्याला खऱ्या अर्थाने माझ्या वतीनं शुभेच्छा मी या ठिकाणी देतो. नागेश विद्यालय आणि कन्याशाळा जामखेड शहरामधलं रयत शिक्षण संस्थेचं मोठं संकुल, या संकुलामध्ये जवळजवळ 3000 मुलं शिक्षण घेतात आणि याला शिस्त आणि गुणवत्ताच्या दृष्टीनं लक्ष देण्याचं काम निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये घडेल. या परिसरातील लोक रयत शिक्षण संस्थेवरती प्रेम करतात, त्यांचा रयत शिक्षण संस्थेला फार मोठा हातभार या ठिकाणी पूर्वी लागलेला आहे, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा लागणार आहे. आणि म्हणून गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून रयत शिक्षण संस्थेची शाखा ही अग्रगण्य असावी ही भूमिका घेऊन आम्ही या संस्थेमध्ये काम करतो. म्हणून आज सागर शिंदे यांनी जो उपक्रम घेतला त्याला मनापासून शुभेच्छा देत असताना या विद्यालयाचे नवीन आलेले मुख्याध्यापक श्री संपतराव काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली नागेश विद्यालय पुढच्या काळामध्ये यशस्वी वाटचाल करेल. संस्थेच्या वेगवेगळ्या उपक्रमाला या शाखेमध्ये वापरण्याचं काम किंवा त्याची अंमलबजावणी करण्याचं काम ते करतील आणि या शाळेची गुणवत्ता, दर्जा आणि शिस्त याच्यामध्ये कुठेही तसूभर कमी पडणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन
आणि सालाबादाप्रमाणे आपण नागेश महाविद्यालयात अनाथ मुलांना दत्तक घेण्याचा कार्यक्रम केलेला आहे. यावर्षी 15 अनाथ मुलं आपण शैक्षणिकदृष्ट्या आणि त्यांच्या आर्थिक शाळेची फी असेल, त्यांच्या वह्या पुस्तकांचा खर्च असेल, वर्षभराचा आपण दत्तक घेतलेले आहेत.
माझी Vishwa Darshan मार्फत सगळ्यांना विनंती आहे, जे कोणी देण्याजोगे दातृ असतील त्यांनी अशा समाज उपक्रमात सहभागी होऊन मदत करावी. व रयत शिक्षण संस्थेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे आणि माझ्या वडिलांच्या आणि सगळ्या शिक्षकांच्या संस्कारामुळं आज आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. त्याबद्दल मी शाळेचे, स्कूल कमिटीचे सर्व सदस्य, अध्यक्ष, मुख्याध्यापक व आमचे मित्र असतील त्यांच्या सर्वांचा आभार मानतो. त्याप्रमाणे आपले धन्यवाद मानतो. धन्यवाद.
नासिर पठाणसह अशोक वीर, Vishwa Darshan News, जामखेड.